जय महाराष्ट्र मित्रांनो, शासकीय खरेदी केंद्रावर धान व भरड धान्य विक्रीसाठी शेतकऱ्यांना शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस होती. मात्र अनेक शेतकरी विविध कारणांमुळे नोंदणी करू शकले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांना हमी भावाचा लाभ मिळावा यासाठी विविध लोकप्रतिनिधींनी नोंदणी मुदतवाढीची मागणी केली होती. तर मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आता धान्य व भरड धान्य खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणीला अंतिम मुदतवाढ मिळाली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. अर्थ व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आमदार राजू कोरमोरे यांच्यासह इतर लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार शासनाने नोंदणीची मुदत पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना हमी भावाच्या खालील दरावर विक्री करावी लागू नये यासाठी महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून धान व भरड धान्य खरेदी प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणी अनिवार्य आहे. राज्य सरकारच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या उपसचिव राजश्री सारंग यांनी संबंधित एजन्सींना याबाबत सूचना दिल्या आहेत. ही मुदतवाढ अंतिम असल्याचे स्पष्ट करण्यात आले असून शेतकऱ्यांनी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आत ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.